मार्केटयार्ड पोलीस ठाण्याच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार शाहरुख उर्फ चांग्या मेहबूब खान, वय अठ्ठावीस वर्ष, व्यवसाय रिक्षा चालक, रास नंबर पाचशे सत्तर, गल्ली नंबर पाच, आंबेडकर नगर, मार्केटयार्ड, पुणे, सध्या राहणार गौसूवाला मस्जिद शेजारी, आश्रफ नगर पाच, कोंढवा यांनी आंबेडकर नगर परिसरामध्ये एम डी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ विक्री करत असताना त्याला मार्केटयार्ड पोलीस स्टेशन हद्दीत अटक करण्यात आली आहे. त्याबाबत सविस्तर वृत्त असं की मार्केटयार्ड पोलीस स्टेशनच्या हद्दीत वरिष्ठांच्या आदेशान्वये मार्केटयार्ड पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील रेकॉर्डवरील वॉन्टेड आरोपी चेक करण्यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक कांबळे, पोलीस नाईक जाधव, पोलीस चव्हाण, पोलीस अंमलदार यादव, पोलीस अंमलदार गायकवाड यांच्यासह रात्री सात वाजता खाजगी वाहनाने मार्केटयार्ड पोलीस स्टेशनच्या हद्दीत रवाना झाले. आपापल्या वाहनाने मार्केटयार्डमधून रिक्षा स्टँड येथे पेट्रोलिंग करीत जात असताना सर्व पोलीस स्टाफचे वाहने हे रिक्षा स्टँड येथे बाजूला पार्क करून चालत वीस दोन दोन हजार चोवीस रोजी सव्वा सात वाजता गल्ली नंबर एकच्या समोर आंबेडकर नगर, मार्केटयार्ड, पुणे येथे आले असता मारुती मंदिरासमोर पत्र्याच्या बाजूला एक इसम संशयास्पदरित्या बसलेला दिसून आला. नमूद इसम अंधारात का बसलेला आहे हे पाहण्याकरिता त्याच्या जवळ गेले असता रेकॉर्डवरील शाहरुख उर्फ चांग्या मेहबूब खान दिसला. त्याची आणि पोलिसांनी नजरानजर होताच तो पोलिसांना पाहून पळायला लागला. त्यावेळी पाठलाग करून थोड्याच अंतरावर रेकॉर्डवरील आरोपी शाहरुख उर्फ चांग्या मेहबूब खान यास पोलिसांनी पकडले. त्यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक कांबळे यांनी त्याला तू का पळून जात होतास असे विचारले. त्याने सुरुवातीस उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक कांबळे यांनी त्याला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता तो सदर ठिकाणी एम डी हा अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी थांबल्याचं सांगितलं. शाहरुख उर्फ चांग्या मेहबूब खान याची दोन पंचासक्षम झडती घेतली. त्याच्याजवळ तीन पूर्णांक तीनशे ग्रॅम एम डी मेफेड्रॉन एकूण साठ हजार रुपये किमतीचा अंमली पदार्थ मिळून आल्याने मार्केटयार्ड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर छत्तीस दोन हजार चोवीस N D P S act कलम आठ क एकवीस ब गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कांबळे करीत आहेत. सदरची कारवाई अमितेश कुमार पोलीस आयुक्त, प्रवीण पवार सहाय्यक पोलीस आयुक्त, मनोज पाटील अप्पर पोलीस आयुक्त आर, राज्य पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच गणेश इंगळे सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली मार्केटयार्ड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती स्वप्नाली शिंदे यांच्या आदेशाने तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे सोबत पोलीस नाईक जाधव, पोलीस अंमलदार चव्हाण, पोलीस अंमलदार यादव, पोलीस अंमलदार गायकवाड यांनी केली आहे.